रद्द केलं. ते म्हणले याच्या नादीच लागणार नको. त्यांना वाटतंय महाराष्ट्रात त्याला ठेवा तर हे नीट राहून द्याय ना, कुंकड येईन म्हणतो. आणि मी कुठे बी जातो एकटाच, तुम्हाला पटणार नाही, मी एकटाच निघून जातो. त्यांना एवढा लोड येतो, मला संरक्षणच लावलंय ते आता. कुंकड चालला की त्या पोलिसाला विचारते कुठपर्यंत आहे रे तो, ते सांगतो इथं आलाय आता. आणि ते म्हणे ते इतकं फिरत आहेत कसं काय? तर मला माहिती आहे माझं फिरणं. मी जर सकाळी आठला घर सोडलं तर पाठ पाच वाजेपर्यंत सभा घेतो. पाठ पाच वाजेपर्यंत माझे मराठी रस्त्यावर उभा असतात. मी एकही माझ्या मायबाप मराठ्याला डावलून पुढे जात नाही, एकाला सुद्धा. सगळ्याला जय शिवराय घातल्याशिवाय मी पुढे जात नाही. पाठ पाच वाजेपर्यंत कार्यक्रम घेतो. ते इतके कदारलेत मला, ते म्हणते इतक्या पाठपर्यंत कार्यक्रम घेतच कसं, जेवत कवा? मला खायला बी लागत नाही, तुम्हाला माहिती नसलं तर सांगतो. आणि मी कवा खाल्लं तरी मला पचत. मी पाठ पाच वाजता जेवतो मी तरी मला पचत, मला काहीच होत नाही. मला डॉक्टराला फक्त माझ्या शिरा सापडत नाही सलाईन लावायला उपोषणात, बाकी सगळं क्लिअर आहे. सलाईन लावायच्या टायमाला वीस पंचवीस डॉक्टर बेजार होते, त्यांना माझी शिरच सापडत नाही. ते एखाद बार हाडकालाच लाविते आणि हात फुगल्यावर म्हणतात हुकलं दिसतंय. मी त्यांना कशातच कमी पडत नाही. विरोधी पक्षासह सत्ताधाऱ्यांनी सगळे डाव टाकलेत माझ्यावर. त्यांच्या डावाला प्रति डाव टाकून आपण आतापर्यंत त्यांना हरवलंयच, विजयच नाही होऊ दिला त्यांचा. देवेंद्र फडणवीस यांच्या कुणीच नादी लागत नाही. महाराष्ट्रातला एकही पक्ष देवेंद्र फडणवीस यांच्या नादी लागत नाही. मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही माझ्या नादी लागू नका, तुम्ही त्या पक्षाच्या नादी लागा, सगळे पक्ष तुमच्या पक्षात घ्या, पण माया जर नादी लागला तर तुमचा कार्यक्रमच करील. त्यांचे लोक मला फोन करून सांगत आहेत त्यांचं पाच किलो वजन कमी झालं. आपल्याकडे औषध आहे वजन कमी करायचं, योगा करायची गरजच नाही, आपल्या नादीच नाही लागायचं, कारण माझ्याजवळ काही नाही. तुम्हाला माहित नसलं तर माझ्या मायबाप karnataka मधल्या मराठ्यांना सांगतो, माझ्याजवळ काहीच नाही. यासाठी नेमली ना, माझ्याजवळ एक रुपया बी नाही. मग जर पाकिट चोराने आणलं तर दोन दिवस चोर भाकर खात नाही, कारण त्याला पाकिटात काही सापडतच नाही. त्याला सगळ्यात पहिलं भंगार गिरायक लागलं म्हणतो तो. यासाठी नोंदवून करणार काय ती? माझ्या घरावर तेरा पत्रे आहेत सिमेंटाची, ते भंगारा सुद्धा ऐकत नाही. का तो आहे घरावर नेऊन टाकीतो का नागपूरच्या? आता माझं काहीच करू शकत नाहीत ते. माझ्यावर कसल्याच केसेस नाहीत, मला ते बदनाम करू शकत नाहीत. मध्ये मध्ये त्यांनी व्हिडिओ टाकले होते माझे बदनामीचे. मराठी म्हणले आमचं पोरग तसं नाहीच, तुम्ही मुद्दाम टाकलास, तो फक्त आमच्या गावात ये म्हणे तुला चपलानेच आणतो. त्यांचं गाव सुद्धा बंद झाले. तुम्ही ऐकून असता ते बघा का नाही तुम्ही? अरे बघा का नाही? त्यात म्हणलं हा म्हणणार नाही म्हणणार, तुम्ही का टीव्यात नाही तुम्ही तिकडे? आणि महाराष्ट्रातलं दिसतं की इकडे? तुम्हाला आमची भाषा कळत असेल तिकडची सगळ्याला. तुमच्याकडे मेळ लागणार हो मला आणखी. मला लवकर शिकवा म्हणजे यांचा बी कार्यक्रम लावतो मी उलटा सुलटा. मी शिकत होतो गाडीत आता, पण ध्यानातूनच गेलं माझ्या. ही थोडी तर राहिलं ध्यानात. लय बॅक म्हणजे जरा टेन्शन येत आहे, जरा लोक होत नाही ते पाठ. आमच्या ते येऊन टाकलं होतं विक्कीने, त्यांनी त्या गुगलवरच टाकलं तिथं गेल्यावर काय म्हणायचं. आणि ती गुगलवाली बाया बोलली असं असं म्हणा म्हणून, याने मराठीत टाकलं, ते गुगलवाली बायांनी लगेच तिकडून सांगितलं असं असं आहे, त्याचा अर्थ होतो. ते ध्यानातच नाही राहिलं. दुसऱ्या सभेला आलं ना, अर्ध भाषण तुम्हाला तुमच्या karnataka च्या भाषेतच दिसलं पाहिजे, मराठीत सुद्धा. कारण ज्या राज्यात जाईल त्याचाही आदर करायचा, पण त्या राज्याने आमच्या मराठ्यावर अन्याय सुद्धा नाही करायचा, हे सुद्धा लक्षात ठेवायचं. त्यांनी पण आमच्यावर अन्याय नाही करायचा. अन्याय केला की तुम्ही नामिका लय लांब नाही. मला वाटतं बेळगाव सुद्धा जवळ असेल, बेळगाव सुद्धा एक करा. बेळगाव आणि हा मराठ्यांचा सगळा परिसर जर एकत्र आला ना, तुमच्या पायात न्याय येऊन पडल. आमच्या पायात येऊन पडलाय न्याय बळच. एकजुटीत एवढी ताकद आहे. मला तुम्हाला जाताना आणखीन एक गोष्ट सांगायची, एकमेकाशी संकट सुख दुःख शेअर करत चला, एकमेकाच्या दुःखात आनंदात सहभागी होत चला, एकमेकाला बोलत चला.